नमस्कार, कोकण यूट्यूब चॅनल, मी पप्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करत आहे. सगळ्यांना आधी 15 ऑगस्टच्या आणि कृष्ण जन्माष्टमीचं सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. आणि आज हा सफाई करून घेतला आम्ही घराच्या पूर्ण. आणि आजचा दिवस कसं आता काय काय आता दाखवतो तुमका सगळ्यांका, बघूया. उपवास तर हा आज. चला तर मग बाहेर जाऊन बघूया, पिंटू साफसफाई करता. हे बघा, घेतलेली असं की सफाई करू का, गाणी लावलेली इकडे. झंबर विंबर काढून सगळा साफसफाई करूक सुरुवात झालेली आहे. आणि इकडे पुसता भिंत. तर हे भिंती आहेत ना, ते प्लॅस्टिक कलर मारल्यामुळे पुसल्यावर जाता सगळा बाहेर. आणि झाले आता 10, 15, 10-12 वर्ष, 2011त कलर केलेलो आहे. अजून तसंच आहे, एकदम मस्त आहे घ्या. फक्त ह्यो कलर गेल्या वर्षी केला, ह्या आणि ह्या खालचा कलर गेल्या वर्षी केला, बाकीच्या ह्या 2011त केलेला. साफसफाई चालू आहे. ह्याला इकडे घेतल्या ना, ही भिंत मी घेतली. हो. सगळा पावडरचं पाणी नंतर साध्या पाण्याने पुसणार मस्त की, मग चकाचक होणार एकदम क्लीन. हे बघा, सगळा साफ करून झाला, झाला एकदा पुसून आहे पूर्ण. हे बघा, हे चिखल पण बघा किती निघालो हा. असं काय शी काय बघा, चिखल झालो एकदम तो. पण कसा वाटता सांगा, कमेंट करून सांगा आमका, चकाचक झाला की नाही बघा. आणि पिंट्यान घेतलं ना तिकडे तवसर ह्या करू का, बाकी फोटो बिटो पुसूकत. आणि भजना, भजना ऐकल्याशिवाय मन शांतच होत नाही. कामाक ऊर्जा भेटतं, ऊर्जा. काम करताना भजना ऐकू ही मजा वेगळीच हा. हो, उपवासा म्हणून दिल्यानी पेरू हे राहिला फक्त आता. इकडं झाला सगळा पुसून मस्त घ्या. तर ह्या घेतंय हे भिंती इकडे याच काम चालू आहे. आणि गाणी ऐकताना मजा येते, भजन ऐकताना. झाला एकदा सगळा इकडचा हॉल आणि ह्या पडवी झाली एकदा साफसफाई करून हा एकदम. तरी अजून करूच आणि ह्या त्यांचा अजून काढतात, परत थंयच ठेवणारच. पण ह्या साफसफाई करूच, त्यांका सामान त्यांचा उचलूक सांगलं, काय हवा तर नको, त्यांका सगळाच हवा असता. कसला चकाचक झाला बघा मस्त.
सगळा केला साफ मस्त की. मजा येईल जरा. दमूक झाला, भूक लागली आता, उपवास आता काहीतरी खाऊ खाऊ. अरे उपवास आहे की तुझं?
होय, जेवण.
हा जेवण जेवण उपवास हा इकडे चालला. माका लागली भूक हा. झाला. बघूया व्हिडिओ काढू का म्हणता. ही बघ, ही बघ.
बघ आधी.
तुझं झील बघत ना मुंबई सोडणी.
तर.
लेक निसून म्हणत माझी बाबा हे सासवानी कशी हा आवसनी.
होय तर.
म्हणतील बाबा कशी गुडगुडीत झाली या गावाकडा.
काय काय आणली सांग.
एकटी करून खाता हा, एकटी करून खाता चांगला चांगला एकदम.
चांगला चांगला.
मी येतोय जातोय.
एकदम घेऊन त्या दिवशी.
ठीक आहे चला.
चटणी घे.
म्हटलं आधी खाऊया, नंतर आंघोळ करूया. तर मी खाता, भूक लागली आज सकाळ सकाळची. सकाळ सकाळची म्हणजे आता वाजलेत बरोबर 2 वाजले, म्हणजे सकाळपासून काही खालाव नाही. आता खाऊया जरा, नंतर आंघोळी जाऊया. पहिलं पोटोबा नंतर इटोबा तसा. चला तर मग आता सकाळचा सगळा झाला काम आणि आता डायरेक्ट संध्याकाळचेच. संध्याकाळ झाली, वरनं इलो खाली हा. आणि आता चालला खाली पूजा करू का. हे सगळा सामान विमान घेतलं आणि आता चाललाय खाली पूजा करू का शशानाच्या तिकडे. नानाकडे इला आणि पाऊस इलो हा. बरोबर टायमिंगला इला, पावसाच्या आधी बरोबर इला आणि पाऊस इलो. सगळे जमले आहेत. पूजा करता जाऊन काका थांबले तसं. पुढे इलो नितीन पूजा करता. जोडप्यान पूजा. काय आला संभे आपण पूजा करताना काय केला सांग, गंमत काय केला तुला सांग. भटजी सांगल्याने देवा गंधक लावा, गंधक लावा बोले मस्त का, त्यांनी आपल्या गंधक लावले आणि टाकले. काय
एक मेन पुजारी तिकडे गेलो.
सोनवानी हो. आता काय आला?
काय म्हणतात गण बिन बघते जरा म्हटलं.
काय नाही, त्यांनी सांगितलं मस्तक गंधक लावा भटजी सांगल्याने, ह्यांनी आपल्या मस्तक लावले. भारी आहे दोघं जण पूजा करतात.
सगळं जमलेत अर्धे पावसामुळे इले नाही, अर्ध्यांचा आला बारशाक गेले, अर्धे अडचण असं नेमका आता असं अडचण म्हणून ते अर्धे इले नाही पूजेचे. सुतीक असल्यामुळे इले नाही अर्धे, त्याच्यामुळे बाकीचे इले आहे, येतात थोडे एक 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 एक. चला जाऊन खालना येईल आता पूजा बिजा आरती बिरती करू ना सगळा. खालना आता घराकडे पूजा करते आणि उपवास होता. व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटेत. टाटा.